नमस्कार बालमित्रांनो, चला आज पाहूया बैलपोळा या विषयावरील निबंध. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बैलपोळा निबंध. बैलपोळा हा सण महाराष्ट्रात ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बैलाचे ऋण व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येला बैलपोळा हा सण येतो. अगदी प्राचीन काळापासून बैल हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे. बैल शेतकऱ्यासाठी राब राब राबतो. शेतकरी सुद्धा बैलाला खूप जपतो. ग्रामीण भागात सर्जा, राजा, ढवळ्या, पवळ्या अशा नावाने बैलजोड्या प्रसिद्ध असतात. या दिवशी बैलाच्या अंगावर रंगीत नक्षी काढली जाते. पाठीवर रंगीबेरंगी झूल चढवतात. गावातील सर्व बैल सजवून त्यांची वाजत गाजत जंगी मिरवणूक काढली जाते. घरोघरी सुवासिनी बैलांची पूजा करतात, त्यांना ओवाळतात, तसेच पुरणपोळीचा सुग्रास नैवेद्य बैलांना भरवतात. प्राण्यांवर देखील जीवापाड प्रेम करावे हा संदेश बैलपोळा सण देतो. मला हा सण खूप आवडतो. सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.